नमस्ते सर्वांना. एक जबाबदार सोलापूरकर किंवा एक जबाबदार नागरिक म्हणून मला डॉल्बी मुक्त सोलापूर किंवा डॉल्बी मुक्त वातावरण का हवे आहे, तर याचा औचित्यानुसार जर पाहिलं तर प्रमाणापेक्षा जास्त आवाज ठेवणे हे एक मुख्य कारण आहे की ज्याचा सर्वांना त्रास होतो आहे. दुसरी गोष्ट, ज्या कारणासाठी आपण ही मिरवणूक काढतो आणि त्याच्यामध्ये डॉल्बीचा उपयोग करतो, खरंच ते कारण त्या डॉल्बीच्या माध्यमातून सिद्ध होत आहे का? ज्या कारणासाठी लोकमान्यांनी गणपती उत्सव आणि शिवजयंती सुरू केलेली आहे ते कारण एका बाजूला सफल होताना दिसतं आहे, पण डॉल्बी सारख्या गोष्टीमुळे लोकांना याचा नाहक त्रास पण होतो आहे. आवाजाची जी मर्यादा आहे ती इतकी प्रचंड प्रमाणामध्ये ओलांडली गेलेली आहे की त्याचा सर्वांना त्रास होतो आहे. ही एक गोष्ट आहे. आणि दुसरी, जो विषय त्याच्यातून सिद्ध व्हायला पाहिजे तो सिद्ध होत नाही, कारण त्याच्यातून ज्या पद्धतीचे आवाज निघत आहेत ते आवाज काही धार्मिकतेचा आवाज नाहीयेत. ते सायरन वाजवले जातात आणि इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यातून हा ध्वनी निघतो की अक्षरशः 2-2 किलोमीटर पर्यंत ऐकू जातो. आणि उलट अशा कार्यक्रमाला ज्या ठिकाणाहून ही मिरवणूक निघत आहे त्या ठिकाणचे लोक नसतात पाहायला, ते आपली दुकानं आपली घरं बंद करून बसतात. का? तर त्याचा इतका प्रचंड मोठा आवाज असतो आणि त्याच्यासमोर ज्या पद्धतीने धिंगाणा घातला जातो, हा धिंगाणा शब्द योग्य आहे, कारण त्या धर्माचा किंवा त्या धार्मिकतेचा किंवा त्या मिरवणुकीचा त्या समोर नाचणाऱ्या लोकांशी काही संबंध नसतो. तर कुठेतरी हे सगळं थांबायला हवं आणि खऱ्या अर्थानं लोकजागृती होण्यासाठी जे आवश्यक आहे ते पुढे यायला हवं असं मला वाटतं. त्यामुळे माझा या डॉल्बीला स्पष्ट विरोध आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर काळे, सेवा सदन कन्या प्रशाला क्रीडा शिक्षक आहे. माझा डीजे बद्दलचा अनुभव असा फारसा काही चांगला नाही आहे. मी स्वतः कोणत्याही मिरवणुका बघायला जात नाही, कारण मी जर चुकून जरी तिथून गेलो तरी मला ते असह्य होतं. छातीमध्ये त्या स्पंदनं वाढतात, डोक्यामध्ये स्पंदनं वाढतात आणि लोक कशी सहन करतात, इतक्या वेळ त्या मिरवणुकीमध्ये थांबतात, हे खरंच फार मोठं धाडस आहे आणि स्वतःहून आत्महत्या करण्याचाच एक प्रकार आहे तो. आणि माझ्या जवळचे काका, खरं मी नाव सांगू इच्छित नाही, पण ते काही पेपरमध्ये पण आलतं, लोकमंगलला कामाला होते आमच्या इथले भोसले काका, मिरवणुकी बघायला आले, मिरवणूक बघून गेले आणि त्यांना ब्रेन हॅमरेज झालं, मेंदूमध्ये रक्ताचा प्रवाह, त्यांच्या त्या गुठळ्या झाल्या किंवा त्यांना त्याचा त्रास झाला. एवढं भयानक आहे. आपले सण, आपले उत्सव आपण साजरे करावेत, आपल्या श्रद्धा त्याच्याबरोबर आहेत, पण त्याच्यामध्ये जो हा बिभत्सपणा आलेला आहे, आपण लेझिम घेऊ शकतो, ढोल ताशा घेऊ शकतो, दिंडी, वारकऱ्यांची दिंडी काढू शकतो, टिपऱ्या घेऊ शकतो. पारंपरिक जे चाललंय, जे पुण्यामध्ये आहे बघा, पुण्याचा गणपती उत्सव तुम्ही बघा किंवा पुण्यामध्ये काही गोष्टी आहेत, ही जर परंपरा आपल्या सोलापूरमध्ये आपण आणली तर आपल्याला कोणाला त्रास पण होणार नाही आणि या पुढच्या पिढीला आपण काहीतरी चांगलं देऊ, त्यांचाही सहभाग वाढेल, ही माझी विनंती. धन्यवाद.
मी सौ संगीता सुधीर नगरकर, सेवा सदन प्रशालेमध्ये मी गेली 33 वर्ष शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. अनेक मिरवणुका मी आमच्या शाळेच्या इथून जाताना बघितल्या, त्याचा होणारा त्रास मी अनुभवलेला आहे. शिक्षकांना मिरवणूक जर चालली असेल तर जोरात बोलावं लागतं, म्हणजे शिक्षकांनाही स्वरयंत्रावर ताण पडतो आणि विद्यार्थ्यांच्या कानावर देखील. म्हणजे एकंदरीत काय तर ह्याचा त्रास सगळ्यांनाच आहे. मग या डॉल्बीचा जे दुष्परिणाम जे आहेत ते आपल्याला सांगता येतील की आरोग्यावर त्याचा कसा परिणाम होतो, तर हृदयावर त्याचा फार मोठा परिणाम आहे. हार्ट अटॅक सारखे हार्ट अटॅक येऊ शकतात, मेंदूवर त्याचा परिणाम होतोय, कानांच्या पडद्यांवर त्याचा परिणाम होतोय. जरुरीपेक्षा जास्त आवाज सतत ऐकल्यामुळे जो मानसिक ताण निर्माण होतोय, यामुळे जर एवढे जर प्रॉब्लेम्स या केवळ आवाजामुळे होत असतील आणि शांततेमध्ये जर चांगलं होत असेल तर शांतता का नकोय? आपल्याला मिरवणुका काढायच्या आहेत तर त्या शांततेत सुद्धा आपण काढू शकतो आणि लोकांपर्यंत पोहोचू शकतो, त्याला आवाजाची गरज नाही.
नमस्कार, मी तनया संजय देशपांडे. मी सुरा मुलांची प्रशाला या शाळेत शिकत आहे. आमची शाळा ही सरस्वती चौकात असल्याने डॉल्बीचा यावर खूप परिणाम होतो. मला वाटतं की सोलापूर हे डॉल्बी मुक्त व्हायला पाहिजे, कारण का त्याचा आमच्या अभ्यासावर खूप परिणाम होतो. आम्हाला आमच्या तासांमध्ये खूप त्रास होतो. त्याचबरोबर हॉस्पिटल्स आहेत तिथे जवळपास, त्यातल्या रुग्णालयातल्या सगळ्या रुग्णांनाही त्रास होतो. त्यामुळे मला असं वाटतं की सोलापूर खरंच डॉल्बी मुक्त व्हायला पाहिजे.
नमस्कार, मी आर्या अविनाश सोडे. मी सेवा सदन प्रशाला या इथे शिकत आहे. आमची शाळा सरस्वती चौकात आहे, रस्त्याजवळ आहे. दर 2-4 दिवसांनी आमच्या शाळेजवळून एखादी मिरवणूक जातच असते. आमच्या शाळेजवळ आणखी देखील 2-3 शाळा आहे. आवाजामुळे, डॉल्बीच्या आवाजामुळे खूप त्रास होतो. शिक्षक नेमकं काय शिकवतात हे कळत नाही. त्यामुळे रुग्णालय देखील आहेत, तिथे वयस्कर माणसं देखील असतात, त्यांना देखील त्रास होतो. आम्हाला नेमकं काय शिकवलं जातं हे देखील कळत नाही. त्यामुळे सोलापूर हे डॉल्बी मुक्त झालंच पाहिजे असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी वृंदा निरंजन बदुल, इयत्ता 10वी. मी सरस्वती प्रशालेत शिकत आहे. डॉल्बीमुळे आम्हाला खूप त्रास होतो. डॉल्बीमुळे शिक्षक शिकवताना आम्हाला काही कळत नाही.